shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
आता कडक उन्हाळ्यात राम एजन्सी घेऊन येत आहे खास थंडगार गारवा. सर्व ब्रँडेड कंपनीचे फॅन, एसी, कूलर्स, फ्रीज आणि बरेच काही. तर या उन्हाळ्यात एकदा अवश्य भेट द्या. नामांकित कंपनीचे इलेक्ट्रॉनिक वस्तूंचे नगर जिल्ह्यातील एकमेव विश्वसनीय दालन राम एजन्सी, शाखा सावेडी, नवी पेठ आणि मार्केट यार्ड.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगरच्या काही भागात 19 आणि 21 मे रोजी अर्थात पुढील 2 दिवस वादळी वारा, विजांचा कडकडासह गारपीट होण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून पुढील 3 दिवस हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बरसणार असल्याचं सांगण्यात आलंय. त्यामुळे नागरिकांनी दक्षता घेण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. केडगावमधील रंभाजी नगर येथे राहणारे तुकाराम अण्णाजी कोतकर यांच्या रहस्यमय मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. कोतकर हे आपल्या राहत्या घरात झोपले असताना शनिवारी दुपारी 3 ते 4 वाजेच्या सुमारास त्यांची हालचाल न झाल्याचे घरच्यांना लक्षात आले. त्यानंतर तातडीने त्यांना खासगी हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचार सुरू होण्याआधीच डॉक्टरांनी त्यांना रात्री 11 वाजून 10 मिनिटांनी मृत घोषित केले. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली. पोलीस अधिक तपास करीत आहे. भिंगारमधील बेलेश्वर चौक परिसरात गांजा विक्रीसाठी आलेल्या दोघा इसमांना भिंगार कॅम्प पोलिसांनी सापळा रचून रंगेहात पकडले. त्यांच्याकडून 95,500 रुपये किमतीचा 9.55 किलो वजनाचा गांजा आणि एक दुचाकी असा एकूण 1,10,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई रविवारी सायंकाळी करण्यात आली. गुन्हे शोध पथकातील पोलीस अंमलदार रवींद्र टकले यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सावेडी उपनगरातील निर्मलनगर पत्राचाळ गाडेकर चौक परिसरात गेल्या काही दिवसांपासून मध्यरात्री अज्ञात इसमांकडून घरांवर दगडफेक केली जात आहे. या प्रकरणामुळे परिसरातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. या संदर्भात रहिवाशांनी तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना निवेदन दिले आहे. मुलीला भेटायला गेलेल्या वडिलांना लाकडी दांडक्याने मारहाण करण्यात आली. ही घटना शुक्रवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास वाघवाडी येथे घडली. चंद्रकांत लक्ष्मण शिंदे असे मारहाण झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी 2 जणांविरुद्ध MIDC police ठाण्यात सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.